माझं नाव तानाजी तुळशीराम गोंदके, मुख्याध्यापक, शाळा क्रमांक 2. ही जी स्नेह मेळावा आयोजित केलेला आहे, हा स्नेह मेळावा माझे जे 1992 सालची जी बॅच आहे, ह्या बॅचने आवर्जून इथं आयोजित केलेला आहे. तर त्यांना कुठंतरी आपुलकी आहे, शिक्षकांबद्दल प्रेम आहे, जिव्हाळा आहे आणि त्यांनी आपल्या नगरपालिकेमध्ये आत्तापर्यंत कधीही हा मेळावा झाला नाही. तेव्हा त्यांना असं वाटलं की आपण ह्या मेळावा घेऊन आपल्या ज्या काही जुन्या आठवणी आहेत ह्या आपण जिवंत केल्या पाहिजे. आणि ही माझी इयत्ता तिसरीपासून तर सातवीपर्यंतची जी बॅच आहे, अतिशय चांगली मनमिळावू, सगळे एकत्र आलेले, सगळे मित्र आज या ठिकाणी आलेले. आमच्या शिक्षकांचं त्यांनी उल्लेख केला आणि कुठंतरी स्नेह मेळावा म्हणून आयोजित करून जुन्या आठवणींना उजाळा दिला. त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचे म्हणा किंवा त्यांच्या मित्रपरिवाराचे आभार आम्ही आमच्या शाळेच्या वतीनं व्यक्त करतो. आणि पुढील आयुष्यासाठी बहुतेक विद्यार्थी हे कामधंद्यासाठी आहे, कोणी शेतकरी आहेत, कोणी बिझनेसमॅन आहे आणि त्यांना पुढील आयुष्यासाठी मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. विशेष म्हणजे 1992 सालची जी बॅच आहे, ह्या बॅचमध्ये सर्व विद्यार्थी हुशार होते आणि त्यातल्या त्यात नारायण कविटके, कमलेश होनावळे, सुरशे आणि बाळा कसाबे असेल किंवा असे अनेक विद्यार्थी आहेत. तर त्यांचे इथून जरी त्यांचे नंबर आले तरी नगरपालिकेची शाळेमधून हे हायस्कूलला गेले, त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी नंबर काढलेले आहेत. तर हे एक उल्लेखनीय बाब आहे. बस, बाकी दुसरं.